मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO farm सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा फेसबुकवर जर बघत असेल तर चॅनल लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. अशी नवनवीन माहिती तुम्हाला आम्ही अ, देणार आहे. तर मित्रांनो, ही बघू शकता वॅगनर बघू शकता, टायर बघा, चार बाजूने टायर चांगले आहेत, बॅटरी नवीन आहे. एम एच झिरो पार चारचं पासिंग आहे, तेवीस त्रेचाळीस नंबर आहे, नंबर चांगला आहे. दोन हजार दहाचं जुलैमधलं मॉडेल आहे. अ, तर मित्रांनो, जून का जुलैमधलं मॉडेल आहे. तर मित्रांनो, डॉक्युमेंट सगळं ओके आहे, काही अडचण नाही. मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल ही तर ही विक्रीसाठी अवेलेबल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल तरी तुम्ही येऊन बघून तुम्हाला ॲडजस्ट करून दिलं जाईल. संभावित जी किंमत आहे ती तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. अठ्ठ्याऐंशी झिरो पाच आठशे ब्याण्णव आठशे ब्याण्णव या नंबरवर जर व्हॉट्सअप केलं तर तुम्हाला ते कळेल. सी एन जी आहे, सी एन जी डॉक्युमेंटवर आहे, फक्त बाहेरनं फिटेड आहे. ॲव्हरेज बिवरेजला चांगली गाडी एक नंबरमध्ये आहे. तर मित्रांनो, देणे आहे, कुणाला पाहिजे असेल तर अ, नक्की संपर्क करू शकताय. मॉडेल व्ही एक्स I आहे, व्ही एक्स आयमध्ये आहे. आतून पण दाखवतो तुम्हाला. अ, आतून जर बघायचे असेल, अ, चकाचक आहे. म्युझिक सिस्टम कंपनी फिटेड आहे. अ, त्याला केबलचं ही आहे. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचं आहे. अ, गाडी देणे आहे, नक्की संपर्क करू शकताय जर कुणाला पाहिजे असेल तर. अ, पुढची बाजू दाखवतो. पुढं हे बघा, स्टेअरिंग बघू शकता. ही म्युझिक सिस्टम जुन्या ह्याच्यातलंच आहे, म्हणजे गाडीवर भेटलं तीच. अ, तर कुणाला गाडी पाहिजे असेल नक्की संपर्क करा. धन्यवाद.